थोडा जायला उशीर झाला आहे.
स्कॅमर आहेत हे बघा आपण.
फास्टॅग बघा आमचा फास्टॅग. शुभप्रभात गाईज, तर तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज मी चाललो आहे शनी शिंगणापूरला. तर बघूया शनी शिंगणापूरच्या काय काय नवीन बघायला मिळतं आहे. तर तुम्ही पण या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. यायला उठायला थोडा लवकर उठलो मी लवकर, पण मला थोडा जायला उशीर झाला आहे. तर तिकडे सगळी वाट बघत आहे. तर आता बघूया, चालत चालत चाललोय, लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करीन. फायनली धक्का खाईत खाईत मी उतरलो खाली आणि माझ्यामुळे यांना ट्रिपला जाम लेट झाला आहे, कारण ट्रेन लेट आली आणि मला पण थोडा उशीर झाला. आता मला जाम ऐकायला लागेल. फायनली
अगोदर बोलला तर कसं एवढ्या लांब यायचं म्हणजे.
बरेच टायमाच्या प्रवासानंतर जरा पोटाला लागलेली भूक, तर आम्ही असे दाबून मिसल खाली. पण या मिसल खाताना एक नवीन काहीतरी वेगळा बघायला भेटला, ते म्हणजे एक आहे बाजूला मुख्यमंत्री अमृततुल्य आणि त्याच्या बाजूला उपसरपंच चहा. मग सरपंच गेला कुठं, सुट्टीवर गेला का काय? आणि मला जाऊ तिथं ते चायची दुकान कशी भेटतात वेगवेगळी. लास्ट टाइम एक वेळेला जाताना भेटली बँकची आहे, इथं भेटली मुख्यमंत्री अमृततुल्य उपसरपंच, पण सरपंच नाही बघायला भेटला. पण पुढचे प्रवासान सरपंच चाय पण बघायला भेटल, बघूया. आणि हे काय, अरे बाबा, ह्या काय हॉटेल इंजिनिअरिंग, म्हणजे इथं काय स्क्रू नट पाना असा काही नाही. तर त्याच्यानं बघा काय नाश्त्याला सगळ्या ऑर्गॅनिक ज्यूस सेंटर. बाबा बाबा, कारण इंजिनियर बोलले एकच पाना स्क्रू नट बोल, पण इथं काहीतरी वेगळा बघायला भेटते, बघूया. कारण मला सगळी प्रवासान काहीतरी वेगळाच बघायला भेटतं. ताई आमची आलेली अशी हॉटेल इंजिनिअरिंगमध्ये इंजिनिअरिंग चाय, बघूया त्याच्यात काय काय आहे, ग्रीस ऑइल पाणी. काय करशील बिचाऱ्याची अवस्था बघा काय करणार. गरुड जो आकाशात भेटणारा त्याला इथं डागरान कैद करून ठेवलाय.
ऍक्सिडेंट झाला ना. हा, हे पार्किंग वालेच आहेत ना, हे दिल दाखव रे त्यांना बाबा.
फास्टॅग बघा आमचा फास्टॅग, फास्टॅग.
आपके सारे डिटेल्स मांगे जाएंगे।
जिसके बाद ही आपके लिए कस्टमाइज्ड हेयर
तुम्हाला
जे 20 रुपये दिलेत ना तिने, राईटला शनी मंदिर, पार्किंग फ्री मध्ये, पैसे लागत नाही, 20 मिनिटात देवाचं दर्शन आहे.
ओके.
इंडिकेटर चालू करून राईटला लावा, शनी मंदिराची गव्हर्नमेंट पार्किंग.
ओके, हा तर बोल बोल सर.
हेच तो स्कॅम.
काय स्कॅम?
पावत्या घेतल्यात ना भाऊ?
हो.
हा, त्याचे गव्हर्नमेंटच पार्किंग, आपण जायचं मंदिरला. का दर्शन नाही करायचं?
पुढे हो, पार्किंग पुढे नाही, दर्शन नाही करायचं.
काय म्हणले?
येतोय ना.
भाई, तुला सगळ्यात कसं माहित? आता बोल, स्टोरी अर्धवट राहिली.
अरे इंस्टाग्रामला रील बघितलंय, स्कॅमर आहेत.
हा.
हे बघा, आपण स्कॅमर आहे. यांच्या देवाच्या नावाने हे लोक स्कॅम कर. स्टोरी अशी, गाडीचा ऍक्सिडेंट झाला ना तेव्हा भटजीनी सांगितलं शनी शनी लागले आमच्या याला, ते उपास करायला सांगितलेले. उपास केले. एक शनिवार अजून कमी आहे माझा, कारण की मागच्या शनिवारी आम्हाला सुतक होता असा.
म्हणून आपण शनी शिंगणापूरला आलोय. देवा, तुझी लीला आगात आहे आम्हा या सरळ जाऊ रे.
अहो कुठे तुझ्या
नंबर आपण इकडे आलो आता, तर तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही काय मागणं काय कराल देवाजवळ?
काय नाही मागा, सर्वांना आनंदात सुखात ठेव एवढंच मागणं आहे देवाकडे.
चाललोय आम्ही. आता तुम्ही किती भारी असं बनवलंय, जे जे आपल्याला कर्नाटक आणि असं बाहेरच्या राज्यात बघायला मिळतं, त्या त्या धर्तीवर असा मंदिराची रचना केली आहे. एकदम अंडरग्राऊंड रस्ता बनवलेला आहे आतमध्ये इथून, जेणेकरून वाहतुकीला कोणता अडथळा नाही होणार, लोक भक्तांनाही व्यवस्थित जाता येईल असं हे बनवलं आहे अंडरग्राऊंड रस्ता. बघू शकता किती भारी असा मंदिराचे देखावा नजारा बनवलेला आहे. किती असं शांत वातावरण. देवाच्या इथं आल्यानंतर खरंच एक मन प्रसन्न होतं. इथलं शांत वातावरण मनाला एकदम भावून जातं. आणि बघू शकता आज शनिवार आहे श्रावणातला, किती गर्दी आहे उसळलेली, कारण श्रावणातला पहिला शनिवार आलेला आहे आणि शनिवाराचं महत्त्व हे श्रावणात खूप जास्त असतं. त्यामुळे लोक शनी मंदिरात महाराजांना भेटायला आलेले आहे. तुम्ही दर्शन घेऊ शकता.
मी बापू महादेव व्हिडिओ काढू शकतो ठाकूर, काढ सांगेल.
शनिदेवाचा असा भावपूर्ण असा आमचा दर्शन झालेलं आहे आणि आता दर्शन झाल्यानंतर आम्ही आता निघतोय पुढच्या प्रवासाला. तर पुन्हा एकदा शनिदेवाला बाय बाय करत आम्ही निघालोय. तिथे गौरीकुंड हवन आहे. असं वातावरण पण मस्त आहे, शांत, पाऊस नाही सध्या. आणि तुम्ही बघू शकता कडक एकदम दर्शन झालेलं आहे देवाचं. काय दर्शन झाल्यानंतर प्रसाद तर घ्यायलाच पाहिजे, त्यामुळे आम्ही पण आलो आता कुपन पाडतोय, प्रसाद घेऊन चाललोय. जय शनी महाराजांचं दर्शन झालंय आणि आता आम्ही आलोय नऊ ग्रहांजवळ. जे ग्रह आपल्या राशी ग्रहांच्या राशी शांती करण्यासाठी जे ग्रह ग्रह लागतात त्या नऊ ग्रहांचं आता आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि बघू शकता कसला कॉरिडॉर बनवलेला एकदम भारी असा, आणि किती लोक इथं फोटो काढण्यासाठी आली. पण खरंच वातावरण एक नंबर आहे. असं आमचं नवग्रहांचं दर्शन झालेलं आहे. असं एक
तिकडची खिडकी खोल ना तुझी.